ए हॅलो, हाय शीतल, कशी आहेस? बरी आहेस ना? झालं का तुझं रडून पडून ह्या जगाला तुझ्या आयुष्याचा तमाशा दाखवून झालं? तर मग आता कधी करणार आहेस तू जगण्याची सुरुवात? सांग ना. वयाच्या 14व्या वर्षी तुझं लग्न झालं. तुला आई वडिलांनी एका पेताड नवऱ्याच्या पदरात टाकलं आणि मोकळे झाले. आणि त्यानंतर पण तू भोगलंस आणि त्याच्यानंतर पण तू ज्यावेळेस विधवा झालीस तिथून पुढं पण तू भोगलंस. मग आता बास ना, कुठपर्यंत ह्या जगाला तू रडून सांगणार आहे तुझ्या आयुष्याचं दुःख? अगं हे जग हसायलाच आहे पण पोसायला नाही. आता तरी तू सुधर आणि तुझ्या आयुष्याची चांगली सुरुवात कर. अगं एवढ्या महान पुरुषांना तू मानणारी मुलगी, झाशीच्या राणीसारखं तुझं काळीज, मग का ग असं तू हा दगडासारखं करून घेतलंस? स्वतःच्या जीवाला तू त्रास देतेस. आज तुझी एवढीशी 6 वर्षाची मुलगी ह्या पूर्ण नगर जिल्ह्याची वक्ता आहे. तिला तू घडवलीस, तिला तू महान पुरुषांचे विचार the less आणि आज तिने वयाच्या 10व्या वर्षीच हे 4 पुरस्कार, ह्या नगर जिल्ह्याचा पूर्ण आशीर्वाद तुझ्या पायावर आणून ठेवलाय. एवढी हुशार आहेस तू, मग का रडतेस आणि कोणाला दाखवतेस? जर आयुष्य तू रडतच वायाला घालवणार असशील तर आयुष्यात खुश कधी राहणार आहेस तू? खरं तुला आयुष्य जगताच आलं नाही का? हा, हे आयुष्य म्हणजे ह्या परमेश्वराने दिलेलं एक सुंदर असं गिफ्ट आहे आणि ते तू असंच रडत वायाला घालवणार? काय अर्थ आहे? हा, स्वतःला लहुकन्या म्हणून घेतीस, स्वतःला शिवकन्या म्हणून घेतीस, स्वतःला भीमकन्या म्हणून घेतीस आणि हे असे रडतीस का? असं लोकांना तमाशा दाखवतीस का? हा, आणि रडून तरी तू कोणाला दाखवतीस? रडून तरी तू कोणाला दाखवतीस? ज्यांना तुझ्या रडण्याचा काही फरकच पडत नाही त्यांना तू रडून दाखवतीस? हा, सोन्यासारख्या 3 चिमण्या दिल्यात तुला देवाने. तुला आई दिली, तुला बहीण दिली, तुला एक मैत्रीण दिली, तुला सगळं काय दिलंय, तरीही तू तू रडून लोकांना दाखवतीस. आजपर्यंत तू 5-7 वर्ष मुलींना सांभाळलंसच ना? त्यावेळेस तुला आलं होतं का कोण मदत कराय? मग इथून पुढे पण तू सांभाळणार आहेस, लक्षात ठेव. आणि स्वतःला
सोडू नको साथ. तुझ्या हातून घास भरव ग तेच मला बास, तुझ्या हातून घास भरव ग तेच मला.